अ, खरं तर खूप एक्सायटेड होते, कारण की पंचक या शब्दामध्येच खरं तर गंमत आहे एक वेगळी. आणि अ, मला असं वाटतंय की आता इंटरवलहून मी बाहेर आले. खरंच बॅकग्राऊंड स्कोअर मला खूप आवडले आणि सगळ्याच मैत्रिणी आहेत, म्हणजे नंदिता असेल, दीप्ती असेल, सगळ्या जणी छान मैत्रिणीच आहेत. त्यांना असं छान पडद्यावर बघून नॅचरल अभिनय किंवा अगदी मला असं माहिती आहे की त्यांनी लिपस्टिक सुद्धा लावलेली नाहीये, म्हणजे इतका नॅचरल मेकअप, नॅचरल लुक असणारी ही फिल्म आहे. तर मला वाटतं कोकणात कोकणामध्ये स्पेशली आपल्याला वेगळं काही करायची गरजच नाही, सगळं नैसर्गिक असतं. ह्या सगळ्या गोष्टींचा अ, खूप छान अ, गोष्टी जुळवून आणल्यात या सिनेमामध्ये, त्यामुळे मला खरंच इंटरेस्टिंग आहे. काय तर इंटरव्हल नंतर पुढच्या भागात काय होणार आहे ते बघण्यासाठी. ऑफकोर्स मनोरंजनात्मक सिनेमा आहे, कारण मला असं वाटतं इंटरव्हल पर्यंतच आता मी सिनेमा पाहिला, पण मला असं वाटतंय की पूर्ण फॅमिली पॅकेज आहे, म्हणजे फॅमिली एंटरटेनिंग सिनेमा आहे हा आणि प्रत्येकाला आवडेल, अगदी लहान मुलाला आवडेल, अ, आजोबांना आवडेल, सगळ्या वयोगटातल्या वर्गांसाठी हा सिनेमा आहे. त्यामुळे सगळ्यांनी या आणि एन्जॉय करा हा सिनेमा. मी अ, मागच्या महिन्यातच अ, कोकणामध्ये लांजामध्ये शूट करत होते आणि तिथे गेल्यानंतर माझा स्वतःचा नदीमध्ये एक सीन होता. तर मी नदीमध्ये उतरून शूट करण्याआधीच तिथे गावकऱ्यांनी इतक्या काही गोष्टी सांगितल्या होत्या आमच्या टीमला, तेव्हा मला असं वाटलं इथे अंधश्रद्धा अशी भरभरून भरलेली आहे. मला वाटतं त्या लोकांसाठी आणि जे खूपच अंधश्रद्धाळू आहेत त्या लोकांसाठी हा सिनेमा खरंच खूप जास्त छान वर्कआउट होईल. बरोबर, I think पाच जानेवारीला हा सिनेमा रिलीज होतोय. पंचक नावच खूप गमतीशीर आहे आणि छान एंटरटेनिंग सुद्धा हा सिनेमा आहे. कोकणातलं छान भव्य दिव्य आणि नैसर्गिक अ, देखावा अ, दिसणार आहे तुम्हाला या सिनेमामध्ये. हे अजिबात मिस करू नका. त्यासाठी हा सिनेमा नक्की जवळच्या थिएटरमध्ये जाऊन बघा. Thank you.
Thank you, thank you so much.